इकडे सर्वांनी लक्ष द्या. आज शनिवार आहे आणि आज आपण एक नवीन प्रयोग घेऊन आलो. बघा, आजचा प्रयोग खूप सोपा आहे आणि ज्या काही यंत्रे आपण घरी वापरतो तीच यंत्रे आपण घेऊन आजचा प्रयोग करणार आहोत. तर आजच्या प्रयोगाचं नाव आहे साधी यंत्र, सिंपल मशीन. बघा, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण जवळपास अर्धी किंवा अर्धीपेक्षा जास्त जेवढी काही कामं करतो ती सगळी कामं ह्या यंत्राच्या साहाय्याने करतो. बघा, तर आजच्या प्रयोगासाठी लागणारं जेवढं काही साहित्य आहे ते आहे स्केल आहे, एक मार्कर पेन आहे, पकड आहे, सीझर म्हणजे कात्री आहे, नेलकटर आहे, ओपनर आहे. ओपनर ओपनर जे की आपण थंड बॉटल वगैरे जे काही आहे ते उघडण्यासाठी वापर करतो. आणि आणखी एक आहे बघा चिमटा. तर बघा, एवढी सगळी साहित्य आपण आपल्या घरी वापरत असतो, नेहमीच वापरत असतो. बघा, यंत्रामध्ये पण दोन प्रकार आहेत, एक आहे साधी यंत्र आणि दुसरं काय आहे गुंतागुंतीची यंत्र. म्हणजे इयत्ता सहावीमध्ये हा धडा आहे आपल्याला, सहावीमध्ये धडा आहे. बघा, तर आज आपल्याला बघायचं, बघा साधी यंत्र जरी म्हटलं ना, आता ही यंत्र जी आहेत का आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप म्हणजे कामाची आहेत. आपलं काम सोपं करण्यासाठी, आपलं काम हलकं करण्यासाठी, आपले श्रम कमी करण्यासाठी चांगलं जर आपल्याला कुठलं काम करायचं असेल तर आपण या यंत्राचा उपयोग करतो. बघा, आपण घरामध्ये बघा, फार पूर्वी काय असायचं, ज्या काही स्त्रिया असायच्या घरामध्ये त्या काय करायच्या, वाटण्यासाठी जे उखळ आहे त्या उखळाचा वापर करायच्या. पण आता काय झालं माहिती का, मिक्सर आलेले घरात, ठीक आहे नाही? मिक्सरमध्ये टाकलं आणि बटन दाबलं की लगेच एका मिनिटामध्ये सगळं बारीक होऊन येते. हे काय आहे? हे यंत्रच आहे, आहे की नाही? तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचंय, आपण पायी चालत जातो का? नाही. आता जे आहेत का गाड्या आहेत आणि गाड्यामध्ये यंत्र आहे, त्यामुळे आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज जाऊ शकतो. तसंच बघा, आज जे आपल्याला साधी यंत्र बघायचे का, त्या साधी यंत्राचे चार प्रकार आहेत. पहिला आहे उतरण, दुसरा आहे कप्पी, तिसरा आहे पाचर आणि चौथा आहे तरफ. चौथं काय आहे? तरफ. त्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो लीव्हर. बघा, हे जे तरफ आहे ह्या तरफाचे तीन भाग खूप महत्वाचे आहेत. पहिला आहे बल, दुसरा आहे टेकू आणि तिसरा आहे भार. ज्या यंत्रामध्ये बल, टेकू आणि भार ह्या तिन्ही वस्तू असतात त्या यंत्रांना आपण तरफ म्हणतो. तर बघा, आपल्याला तर्फेचे तीन प्रकार आहेत, त्यामध्ये एक पहिला प्रकार आहे बघा. आपण सगळे शेतकरी आहोत, जवळपास मॅक्झिमम मुलं जे आहेत का सगळे शेतकरी आहेत. आपल्या शेतामध्ये समजा खूप मोठा दगड आहे आणि ते रुतलेलं आहे शेतामध्ये आणि ते आपल्याला काढायचं आहे, तर मग आपण कसा काढायचा त्याला? हा, कशाने काढायचा? पहारीनं. आपण काय करतो माहितीये का, पहार जी आहे का त्या दगडाच्या खाली घालतो आणि त्या पहारीच्या खाली आणखी एक दगड घालतो आणि आपण काय करतो, दुसऱ्या बाजूला त्याला थोडंसं दाब देतो. दाब दिला की लगेच तो दगड काय होतो, बाजूला सरकतो. आणि अशा पद्धतीने आपण हळूहळू काय करतो, तो दगड जो आहे का तो एका कडेला नेऊन ठेवतो. तर तेच जे आहे तेच आपल्याला या प्रयोगाच्या साहाय्यानं बघायचंय. हे जे आहे का लिव्हर आहे आणि लिव्हरचा पहिला प्रकार म्हणजे तोच आहे कुठला, की शेतामध्ये रुतलेला मोठा जो दगड आहे का तो दगड आपल्याला काय करायचा आहे, बाजूला सारायचा आहे. तर तर्फेचे तीन प्रकार आहेत बघा. तर पहिला जो प्रकार आहे बघा, ही जे पेन आहे ह्याला आपण काय करू, टेकू आहे असं म्हणून समजू, टेकू. नंतर ही जी स्केल आहे ही काय आहे, काय आहे, पहार, पहार आहे. एक दगड घे, छोटा दगड घे. आणि दगड म्हणजे काय आहे, भार आहे, मोठा घे. अरे बघा, हे जे दगड जे आहे का ते भार आहे, ही स्केल जे आहे का ती पहार आहे, आणि ही जी पेन आहे ते काय आहे, टेकू आहे. टेकू फिक्स असते बरं का. टेकू जे आहे का आपल्या तर्फेचा आधार आहे, हा कसा असते, फिक्स असते. बघा टेकू आहे खाली, ही आपली पहार आहे, आणि आपण काय केलं इथं, इथं म्हणजे भार आहे. आता काय केलं गुंगे सार्थक का शाश्वत, आता बोटाने काय कर, इथं दाब दे, मोठ्यांदा दाब. बघा तर काय व्हायला माहितीये का, तुम्ही दाब दिल्यानंतर काय व्हायला, तो दगड जो आहे का तो पूर्ण उचलला जातो. जो दगड आहे का तो पूर्ण उचलला जातो. आणि तेच मोठा दगड जर आपण तीन चार माणसांनी जरी ढकलला तर तो ढकलत नाहीये. तर हा तर्फेचा पहिला प्रकार होता की जिथं एका बाजूला इथं बल लावले बघा, इथं बल लावलेला आहे आणि इथं टेकू आहे आणि हा भार आहे. तर हा भार काय व्हायला, सहज उचलला चाललाय. म्हणजे तुम्ही थोडं जरी बल लावलं तरी काय व्हायलाय, तो दगड जो आहे का तो लगेच एका ठिकाणावर दुसऱ्या ठिकाणी हालायला लागलाय. बघा इथं बोट ठेवलं म्हणजे काय होतं, इथं बल लावलंय आपण. इथं बल आणि टेकू हे जे अंतर आहे त्याला बलभुजा म्हणतात.
आपण बोट ठेवलं म्हणजे काय, इथं बल लावलेलं आहे, फोर्स लावलेला आहे. बल आणि टेकू मधील जे अंतर आहे त्याला काय म्हणायचं? बलभुजा. आणि टेकू आणि भार मधलं जे अंतर आहे ते आहे भारभुजा. इथं जर बलभुजेचं अंतर जर जास्त असेल तर कुठलीही मोठी वस्तू आपल्याला उचलायला सोपी जाते. बलभुजा ही भारभुजापेक्षा जर मोठी असली तर कुठलंही मोठं वजन उचलायला आपल्याला सोपं जाते. बघा, तर्फेचा दुसरा प्रकार आहे बघा, त्याचं उदाहरण जे आहे का ही पकड आहे. बघा, ही पकड आहे आणि पकडेच्या सेंटरमध्ये इथं टेकू आहे, इथं मध्ये भार असते आणि ह्या दोन्ही ज्या आहेत हे आपण जिथं दाबतो का हे काय, हे बल आहे. म्हणजे तर्फेचा दुसरा प्रकार आहे जिथं की बल, टेकू आणि भार आहे, हा तर्फेचा दुसरा प्रकार आहे. त्याच प्रकारे बघा ही कातर आहे, ही सुद्धा काय आहे बघा. तिसरा प्रकार जर बघायचा आहे आपल्याला तर हे काय आहे? चिमटा आहे की नाही, पापड भाजायचा चिमटा. तर हा तर्फेचा तिसरा प्रकार आहे. बघा इथं काय आहे, इथं टोकाला जो आहे ते आहे टेकू, मध्ये आहे बल आणि इथं जे दोन हे झाले तिथं असते भार, आहे की नाही? टेकू, बल आणि इथं भार, म्हणजे हा जो आहे का हा तर्फेचा तिसरा प्रकार आहे. म्हणजे काय व्हायला बघा, दैनंदिन जीवनामध्ये आपले श्रम जे आहेत का ते कमी व्हायले, वेळ कमी लागायला आणि काम जे आहे का ते चांगल्या पद्धतीने जर करायचंय आपल्याला तर त्यासाठी यंत्रांची गरज लागते. आणि ही साधी सोपी यंत्रे आहेत जेणेकरून काय व्हायले, आपले एफर्ट्स जे आहेत का ते कमी लागायले, आपला वेळ पण कमी लागायले आणि काम जे आहे का ते चांगल्या पद्धतीनं व्हायले. मग मशीन म्हणजे काय? What is machine? बघा, म्हणजे अशी साधनं की ज्यांच्यामुळं आपला वेळ कमी लागायलाय आणि पैसे पण खर्च व्हायलेत आणि काम जे आहे का ते चांगल्या पद्धतीने व्हायले. तर अशी जी साधने आहेत का अशा साधनांना आपण काय म्हणतो? Machine. A device which is used to do work with less effort and less energy is called as device. म्हणजे असं कुठलंही काम ज्याच्यामध्ये आपले एफर्ट्स कमी लागले तर हे सगळे काम करण्यासाठी आपल्याला कुठलंही काही यंत्र आहे आणि या यंत्राच्या सहाय्याने आपण काय करणार आहोत, कामं जे आहेत का ती खूप चांगल्या पद्धतीने पार व्हायले. पूर्वीच्या काळी आपल्याला खूप श्रम करावे लागायचे. शेतीमध्ये अगोदर बैल होते माहिती का, त्या बैलाच्या सहाय्याने मग काय करायचे, ते नांगरणी वगैरे पेरणी वगैरे सगळे करायचे. पण आता बैल आहेत का? नाही. तर आता मॅक्झिमम कामं जी आहेत का ती ट्रॅक्टरच्या सहाय्याने व्हायले. तर ट्रॅक्टर पण काय आहे, मशीन आहे. तर जितकं तुम्ही मशीनचा उपयोग करता तितकं आपले श्रम आणि वेळ वाचत जाईल आणि काम पण चांगल्या पद्धतीनं होत जाईल.
कसा वाटला आजचा प्रयोग? आणखी काय बघा, नेलकटर. हे नेलकटर सुद्धा काय तर्फेचा प्रकार आहे. बघा इथे एक जॉईंट आहे बघा, जॉईंट म्हणजे एक टेकू आहे आणि हे दोन्ही जे टोक दिसायले काय आपण भार लावतो. हे दाबलं म्हणजे काय झालंय, भार आहे आणि इथे एक खिळा आहे, ते टेकू आहे आणि हे जे दोन रेझर्स दिसायलेत का, इथं भार असते आपला, म्हणजे हा सुद्धा काय एक टेकूचा प्रकार आहे. ब्लेडच्या साहाय्याने नख काढले तर काही ब्लेड लागेल, हे की नाही? त्यामुळे खूप सोपं आणि चांगलं यंत्र आहे हे नेल कटर. हे सुद्धा तर्फेचाच एक प्रकार आहे. आपण ह्याला काय म्हणतो इंग्लिशमध्ये? तर्फेला लिव्हर, लिव्हर म्हणतो. बल जे आहे त्याला काय म्हणतो? एफर्ट्स. टेकूला काय म्हणतो? फलक्रम. आणि भारला काय म्हणतो? भारला लोड. तर हे तर्फेचे तीन महत्वाचे भाग आहेत, फोर्स आहे, फलक्रम आहे आणि लोड. तर ह्या तिन्ही गोष्टीमध्ये ज्या यंत्रामध्ये ह्या तिन्ही गोष्टी आहेत त्यापासून तरफ बनतंय, लिव्हर बनतंय. आवडला का प्रयोग? चांगला वाटला का? चला ठीक आहे, मग आपण इथंच थांबू.